बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. चांगभलच्या गजरात गुलाल खोबऱ्याची उधळण करत आणि हलगीच्या तालावर सासन काट्या नाचवत आज जोतिबाची चैत्र यात्रा भक्तिभावानं पार पडली. आजच्या यात्रेसाठी jotiba डोंगरावर सुमारे 8 ते 9 लाख भाविक उपस्थित होते. यात्रा सुरळीत पार पडावी यासाठी जिल्हा प्रशासनानं जय्यत तयारी केली होती. त्याचा परिणाम म्हणून आज जोतिबाची यात्रा निर्विघ्नपणे पार पडली. आज सकाळी 6 वाजता panhala चे उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे, तहसीलदार माधवी शिंदे यांच्यासह मोजक्या मानकऱ्यांच्या हस्ते शासकीय पूजा पार पडली. तर पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते प्रथम क्रमांकाच्या मानाच्या सासनकाठीचं पूजन करण्यात आलं. पहाटेपासूनच दख्खनचा राजा जोतिबाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांचा अक्षरशः mahapur लोटला होता. दख्खनचा राजा जोतिबाच्या चैत्र यात्रेचा आज मुख्य दिवस. वास्तविक कामदा एकादशीपासूनच जोतिबाच्या चैत्र यात्रेला सुरुवात होते. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर मानाच्या प्रथम क्रमांकाच्या सासनकाठीचं पूजन होतं. आज जोतिबाच्या यात्रेचा मुख्य दिवस होता. आज पहाटे panhala चे प्रांताधिकारी समीर शिंगटे, तहसीलदार माधवी शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास जाधव, देवस्थान समितीचे व्यवस्थापक धैर्यशील तिवले यांच्या हस्ते jotiba देवाची शासकीय पूजा झाली. दुपारी 12 वाजता Kolhapurचे पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर आणि जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते प्रथम क्रमांकाच्या मानाच्या सासनकाठीचं पूजन करण्यात आलं. उन्हाचा तडाखा प्रचंड असतानाही आज jotiba डोंगरावर भक्तांचा जणू mahapur लोटला होता. पहाटेपासूनच जोतिबाकडे येणारे सर्व रस्ते गजबजू लागले होते. प्रत्येक तासागणिक भाविकांची संख्या वाढत होती. जोतिबाच्या यात्रेतील आकर्षणाचा केंद्रबिंदू असलेल्या मानाच्या 108 सासन काट्या दुपारी 1च्या दरम्यान मिरवणुकीसाठी सज्ज झाल्या. उंचच उंच आणि वजनदार सासन काट्या खांद्यावर तोलून धरत भक्तांनी हलगीच्या ठेक्यावर नाचत ताल धरला. सायंकाळी 5:30च्या सुमारास तोफेची सलामी झाली आणि देवाची पालखी निघाली. उंट, घोडा आणि हलगी सनईच्या निनादात जोतिबाची पालखी यमाई मंदिराकडे मार्गस्थ झाली आणि चांगभलच्या गजरात पालखीवर गुलाल खोबऱ्याची उधळण करत यात्रेकरूंनी परतीचा मार्ग धरला. यात्रेनिमित्त आज jotiba डोंगरावरील सर्व दुकानं सजली होती. सुमारे 5 लाख नारळ आणि 10 टन गुलाल विक्रीसाठी jotiba डोंगरावर आला होता. सुमारे 9 लाख भाविकांनी यंदा jotiba डोंगरावर उपस्थिती लावून जणू वर्षभराची ऊर्जा मिळवली.